ओम नमो भगवते वासुदेवाय. shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे बुधवार आणि आज आलेली आहेत आषाढी एकादशी. आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ देत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी ही वर्षातील सर्वात मोठी एकादशी असते. हिंदू धर्मामध्ये या एकादशीला खूप महत्त्व दिलं जातं. वर्षभरातील चोवीस एकादशींमध्ये आषाढी एकादशी ही खूप महत्त्वाची असते. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला आषाढी तसेच देवशयनी एकादशीसुद्धा म्हटलं जातं. आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत भगवान श्रीहरी विष्णू हे योगनिद्रेमध्ये झोपी जातात आणि या चार महिन्यांच्या कालावधीला चातुर्मास असं म्हटलं जातं. पद्मपुराणात आषाढी एकादशीच्या व्रताचं खूप महत्त्व सांगितलं आहे. जो व्यक्ती या दिवशी व्रत करतो आणि भगवान विष्णूंचे पूजन करतो त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व कष्टांचे निवारण होते, सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतात. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद त्या व्यक्तीला प्राप्त होतो. यामुळे सर्व वाईट पाप कर्म त्या व्यक्तीचे नष्ट होतात. म्हणून या दिवशी सर्वजण व्रत करून विष्णूंची पूजा करत असतात. तसेच या दिवशी वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी उपायसुद्धा सांगितले जातात. अशा प्रसन्न वातावरणामध्ये जर आपण काही उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला आज एकादशीच्या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील वास्तुदोष, नकारात्मकता, अडचणी, पितृदोष, शत्रुत्रास हा नष्ट होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी एकादशीच्या दिवशी सहा ते साडेसात जो टाईम आहे तर या टाईममध्येच हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. कारण ही जी वेळ असते तर ही वेळ तिन्ही सांजेची असते. ही वेळ लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी खूप प्रभावी मानली जाते. या वेळेमध्ये काही उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं.
जर ज्यांना शक्य झालं नाही या वेळेमध्ये हा उपाय करण्याचा, तर अशांनी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय केल्याने याचा आपल्याला कुठलं फळ प्राप्त होतं, तर बघा, वास्तुशास्त्रानुसार कोणत्याही घरामध्ये वास्तुदोष असल्यास सुख, शांती आणि कौटुंबिक प्रगतीमध्ये बाधा निर्माण होते. वास्तुदोषामुळे वाढणाऱ्या नकारात्मक ऊर्जेमुळे व्यक्तीच्या भाग्यावर वाईट परिणाम देखील पडत असतो. सोबतच घरातली जे लोक असतात, व्यक्ती असतात, त्यांना अनेक प्रकारच्या समस्यांना देखील सामोरे जावं लागतं. वास्तुशास्त्रानुसार घरातील दोष दूर करण्यासाठी कापूर हा अतिशय महत्त्वपूर्ण आणि उपयोगी मानला जातो. आणि जेव्हा विशेष तिथी असते तर त्या तिथीला जर आपण कापुरासंबंधित काही उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला खूप चटकन फळ मिळत असतं. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये बघा, सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते आणि म्हणून या दिवशी पृथ्वीतलावरती खूप जास्त सकारात्मकता असते आणि म्हणून देवतांची दैवी शक्ती जी असते तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. आणि यामुळे आपण अशा वातावरणामध्ये जर उपाय केले तर त्या उपायांचं आपल्याला फळ हे शंभर टक्के मिळत असतं. जर आपल्या घरामध्ये सतत वाद विवाद, कलह, भांडणं, घरामध्ये आजारपण असेल, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून निघून जात असेल, आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहत नसेल, आपल्या घरामध्ये सतत आर्थिक अडचण येत असेल, कोणतंही महत्त्वाचं काम हे पूर्ण होत नसेल, घरातल्या मुलांची प्रगती होत नसेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, गरिबी आणि दरिद्री आपल्या आयुष्यातून जाण्याचं नाव घेत नसेल, तर या सर्व समस्या दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, तुम्हाला उपाय करण्यासाठी एक कापूर जाळायचं भांडं घ्यायचं आहे किंवा तुम्हाला पंती घ्यायची आहेत. यानंतरनं तुम्हाला यामध्ये मूठभर तांदूळ टाकायचे आहेत, ज्याला आपण अक्षदा असं म्हणतो. हे तांदूळ घेताना चांगले घ्या, कुठेही खराब झालेले, काळे पडलेले असे तांदूळ घेऊ नका. चांगले मूठभर तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. यानंतर तुम्हाला सात भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर जो तुमच्याकडे आहे तो कापूर तुम्हाला घ्यायचा आहे. सोबतच तुम्हाला तीन हिरवी वेलची जी असते तर ती घ्यायची आहेत. हिरवी वेलची घेताना चांगली घ्या, कुठेही तुटलेली फुटलेली ही वेलची घेऊ नका. तर तीन हिरवी वेलची घ्यायची आहेत आणि एक लवंग तुम्हाला घ्यायचा आहे. हा लवंगसुद्धा अखंड असायला हवा, ज्याला फुल असतं असा एक लवंग तुम्हाला घ्यायचा आहे. आता हा उपाय आपल्याला आपल्या देवघरासमोरच करायचा आहे. यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, देवघरातला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत आणि यानंतर हा उपाय तिथेच तुम्हाला करायचा आहे.
आता कापूर जाळायचं भांडं जे आहेत ना ते एखाद्या मोठ्या ताटामध्ये घ्या, पूजेच्या ताटामध्ये, जेणेकरून आपल्याला हा कापूर प्रज्वलित केल्यानंतर ना चटका लागणार नाही, म्हणून खाली एखादी प्लेट किंवा तुम्ही एखादं भांडं देखील घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला ते कापूर जाळायचं भांडं ठेवून त्या भांड्यामध्ये आपल्याला मूठभर तांदूळ टाकायचे आहेत आणि त्यावरती तुम्हाला शुद्ध गाईचं तूप जे असतं तर ते टाकायचं आहे एक अर्धा चमचा तांदळावरती, आणि त्याच्यावरती तुम्हाला एक कापराची वडी ठेवायची आहे. बाकीच्या वड्या तुम्हाला साईडलाच ठेवायच्या आहेत. तांदळावरती सर्वप्रथम तुम्हाला एकच वडी ठेवायची आहे, तीन वेलची टाकायची आहेत, एक लवंग तुम्हाला त्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आता हा कापूर तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर ना तुम्हाला तुमच्या देवघरासमोर उभं राहायचं आहे आणि माता लक्ष्मीची जी पण तुम्हाला आरती येते तर ती आरती तुम्हाला करायची आहे, किंवा तुम्ही मोबाईलवरती, टी व्हीवरती, यूट्यूबला लावून दिली तरीसुद्धा चालेल. जोपर्यंत ही आरती चालू आहे तोपर्यंत तुम्हाला या भांड्याने देवांची आरती ओवाळायची आहे. आपल्या देवघरामध्ये असणारे विष्णू आणि लक्ष्मी यांना एकत्रित तुम्हाला या कापुराच्या साहाय्याने तुम्हाला ही आरती जी आहे तर ती ओवाळायची आहे. एक कापराची वडी संपत आली की पुन्हा दुसरी कापराची वडी तुम्हाला त्यावरती ठेवायची आहेत आणि ही आरती तुम्हाला ओवाळायची आहे. जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहेत तेव्हा तुमच्या घरातले सर्व सदस्य जे आहेत तर ते आरतीला तुम्हाला बोलवायचे आहेत, आरतीसाठी तुम्हाला उभं करायचं आहे. आरती करून झाल्यानंतर ना तुम्हाला ते कापराचं भांडं जे आहे तर ते संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचं आहे. त्याचा धूर संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. तुळशीला सुद्धा आपल्याला हे भांडं जे आहे तर ते ओवाळून घ्यायचं आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती जाऊन सुद्धा तुम्हाला ह्या कापूर जो आहे तर तो ओवाळून घ्यायचा आहे, ते भांडं जे आहे तर ओवाळून घ्यायचं आहे आणि तिथेच आपल्याला मधोमध ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत शांत होत नाही तोपर्यंत आपल्याला ते भांडं मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरतीच ठेवायचं आहे किंवा तुम्ही उंबरठ्याच्या बाहेर देखील ठेवू शकता. तोपर्यंत सर्व खिडक्या, दरवाजे हे तुम्हाला उघडे करून द्यायचे आहेत. हे भांडं शांत झाल्यानंतर ना त्यातल्या वस्तू तुम्हाला काढून घ्यायच्या आहेत. काही अर्धल्या असेल तर त्या काढून एखाद्या झाडाच्या खोडाला तुम्हाला टाकून द्यायच्या आहे किंवा तुम्ही डस्टबिनमध्ये टाकल्या तरीसुद्धा चालेल. तर असा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. करून पहा. हा उपाय केल्याने साक्षात माता लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न होईल. लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या घरातील सर्व अडीअडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. हा एक उपाय तुम्हाला आज करायचा आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला सतत डिप्रेशन येत असेल, टेन्शन येत असेल, कोणतंही काम तुम्हाला करावंसं वाटत नसेल, सतत तुम्हाला आळस येत असेल, कसली तरी भीती तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला दररोज आंघोळ करताना कापराच्या तेलाचा एक थेंब जो आहे तर तो आंघोळीच्या पाण्यात टाकायचा आहे. असं केल्याने आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जा येते आणि वास्तूनुसार असं केल्याने भाग्यसुद्धा आपलं चमकत असतं, प्रत्येक कामात यश मिळत असतं. तर हा उपाय तुम्हाला आज नाही तर तुम्ही उद्यापासून दररोज केला तरीसुद्धा चालेल.
त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी आहेत, पैसा टिकत नाही, सतत पैशांच्या अडचणी येतात, आलेला पैसा घरातून निघून जातो, तर अशावेळी तुम्हाला उद्यापासून दररोज तुमच्या घरामध्ये अग्नेय कोपरा जो असतो तर त्या अग्नेय कोपऱ्यामध्ये म्हणजेच पूर्व दक्षिण दिशेला तुम्हाला रोज सायंकाळी कापूर जाळायचा आहे. दोन कापराच्या वड्या तुम्हाला जाळायच्या आहेत. असं केल्याने धनवृद्धी होते, शिवाय आर्थिक समृद्धी जी आहे तर ती कायम राहते, धनामध्ये वाढ होते, लक्ष्मी टिकून राहते. तर हा एक उपायसुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये करायला सुरुवात करा आणि त्याचा तुम्ही चमत्कारसुद्धा पहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामीsamarth.